Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तुम्ही ओळखलेच असेल ना, नवरात्री आपल्याकडे स्पेशल आज मी रेसिपी बनवलेली आहे. पण हो, ती कशाने बनवली म्हणजे कोणत्या साहित्याने बनवलेली आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल बरं का. चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की सर्वात आधी मी काय केले, जवळपास मला काय जी आहे ना, तर अर्धा लिटर दूध आहे, तर ते दूध आहे चांगल्यापैकी मी तापवून घेते, थोडंसं आटवून पण घेतलेलं आहे, म्हणजे बारीक गॅस करून. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की आपली रेसिपी आज कोणती आहे, इथं मी बनवत आहे. आज आपण बनवणार आहे रताळ्याची खीर. तुम्ही म्हणता असाल खीर म्हणजे आपण प्रत्येक वेळेस म्हणजे आमच्याकडे शक्यतो बरं का, जे आम्ही गल्लीत राहते ना, म्हणजे कोळ आळीत, तर सर्वजण काय करतात माहिती आहे का, जे रताळे आहे उकडतात दुधासंग किंवा जे शेंगदाण्याची चटणी बनवतात ना त्याच्यासोबत खातात बरं का. तर मी म्हणलं चला आज आपल्या म्हणजे मी जेवढं पाहिलं ना त्याच्यापेक्षा थोडं तरी काहीतरी वेगळं, म्हणजे जेणेकरून म्हणजे टेस्ट तर वेगळी येईलच, पण आणखी सुंदर दिसेल की आणि नवीन पद्धतीने, म्हणजे कसं असतं की आपण जे पाहिले आत्तापर्यंत त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी. मला काय माहीत नाही कशी लागते वगैरे, म्हणजे मी पहिल्यांदाच बनवते, थोडंसं माझ्या पद्धतीने बनवते. म्हणजे चला तर मला अशी एक आयडिया आली की आपण हे रताळ्याचे म्हणजे कसं असतं की चला आपण काय करतो दरवेळेस उकडले की खातो असे वगैरे. मला पण खूप आवडतात, मी म्हणजे आणतेच बरं का, असं नाही की मला आवडत नाही म्हणून, पण मला उकडून आवडतात. म्हणलं चला आपल्याला सुद्धा काहीतरी टेस्ट वेगळी खायला भेटेल, मग चला काहीतरी नवीन पद्धतीने काहीतरी नवीन बनवूया. इथं तुम्ही पाहत आहे की इथे मी काय केले, जे आपलं दूध तर मी चांगल्यापैकी तापून घेतले बरं का. तुम्हाला किती म्हणजे कोणत्या किती लिटरची बनवायची, म्हणजे 1 लिटर किंवा 1.5 लिटर किंवा अर्धा लिटरची. इथं मी बनवत आहे अर्धा लिटर दुधापासून आपली रताळ्याची खीर.
सर्वात आधी काय करायचंय, जवळपास मी काय केले होते, ते 1 किलो रताळे घेतली होती. पण मी फर्स्ट टाईम बनवते त्याच्यासाठी मी काय म्हणलं, की चला आपण थोड्यापासूनच सुरुवात करूया आणि जेणेकरून खीर अशी पातळ नाही, पातळ पण खूप नाही झाली पाहिजे, घट्टही अशी नाही, मीडियम प्रकारामध्ये मी बनवणार आहे. तिथं तुम्ही पाहिलं असेल, की जे काय रताळे आहे ना, ते 2 ते 3 घेतलेले आहे. हो, हे रताळे बघा दिसायला किती सुंदर दिसते ते, असं वाटतं की खरंच खूप छान आहे. आतून तुम्ही पाहिलं असेल की ह्याच्या आधी मी व्हिडिओ ते <coughs> रताळे म्हणजे जी साल काढताना पाहिलं असेल ना, रताळे खराब निघलेत असं म्हणजे हेच वाटतं ना जरा मग बघा, दिसायला चांगला माल असला की फस्त असं माणूस आहे का नाही. तुम्ही काय केले, रताळे ते साईडला ठेवलं आणि दुसरं जे रताळं आहे ते घेतलं. म्हणजे 2 ते 3 रताळ्यापासून आपली खीर तयार होणार आहे. तर मी काय केलं, सर्वात आधी रताळे जे आहेत स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. तर त्याला भरपूर माती असते ते तर तुम्हाला माहितीच आहे. त्यासाठी काय केलं, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचंय, खिसून घ्यायचं आहे. म्हणजे खिसून आपण कसं कशाप्रकारे, की आपण काय करतो, खोबरं कसं खिसतो तशाच प्रकारे आपल्या जे रताळे आहेत ते खिसून घ्यायचे आहे. आणि हो, उकडायचे वगैरे नाही. हे कच्चेच आपल्याला काय करायच्यात, खिसून घ्यायच्यात. आणि हो, जे कोणी-कोणी ना म्हणजे रताळ्यापासून खीर तयार म्हणजे बनवली आहे ना, ते नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. चला तर मग आता आपण काय करूया, फटाफट जेवढे होईल ना तेवढं काय करायचे, जे आहे रताळे ते खिसून घ्यायचे ते. आणि हो, आपले जे काही रताळे आहेत खिसून झालेले आहेत. आता आपण काय करूया, एक कढई घेऊया. कढई म्हणजे कढई घ्या किंवा पातेलं घ्या, असं काही हरकत नाही. कढईच घेतली पाहिजे. तिथे तुम्ही पाहू शकता तर मी काय केले, कढई तापून घेतली. कढईमध्ये जवळपास आहे ना अर्धा म्हणजे अर्धा कपच्या थोडंसं खाली ते मी गावरान तूप घेतले, म्हणजे साजूक तूप घेतले. आता काय करायचंय, आता हे तूप जे आहे ते चांगल्यापैकी गरम करून घ्यायचे. असं फार बी नाही की आपले जे सामान आपण साहित्य टाकू लगेच जळले पाहिजे. तशा प्रकारे आपल्याला काय घ्यायचं नाही. थोडंसं कोमट झालं आपलं तूप. तुम्ही म्हणता असाल की एवढं ते तूप कशाला? कारण खीर असली की थोडंफार त्याच्यामध्ये तूप हवंय का नाही? टेस्ट ते कशाने येणार आहे? थोडंसं तुपचं असं फ्लेवर तर आला पाहिजे ना. मग थोडंसं तूप आहे थोडं वाढवून टाकलेलं आहे. तर तुम्हाला ड्रायफ्रुट्स काय-काय हवे, म्हणजे काजू आहे, बदाम आहे, पिस्ता वगैरे काय तुम्हाला टाकायचं ते टाकू शकता. इथं मी फक्त काय केले, बदाम आणि काजू बारीक असं चॉप करून म्हणजे कट करून घेतलेले आहे. ते आता काय करते, थोडंसं लाईट गोल्डन होईपर्यंत आपल्याला म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
तर तुम्ही तर पाहिलं असेल की आपला काजू आणि बदामाचा पूर्णपणे ना कलर चेंज झालेला आहे. तर आता आपण काय करूया, जे आपले रताळे किसून घेतले आहे ना, तर तुम्ही म्हणता असाल का धुवून घ्यायचे का? नाही, आधी ऑलरेडी आपण धुतलेले आहे आणि काही ओलसर होतो ना ते, त्याच्यासाठी आपण काय करायचं, अजिबात धुवून वगैरे घ्यायचं नाहीये. तुम्ही तर पाहता आहे की आपल्या काजू आणि बदाम आणि जे आपले आहे ना तर रताळ्याचा खीस ते इथं मी ॲड केलाय. तर तुम्ही इथं पाहता आहे की इथं म्हणजे टाकल्याच्या नंतर लगेचच कलर पूर्ण चेंज झालेला आहे कशाचा, रताळ्याचा. आणि ते पाहू शकता तुम्ही. जवळपास याला चांगलं तुपामध्ये म्हणजे परतून घ्यायचे की जेणेकरून आहे ना त्याचा पूर्ण कलर, रताळ्याचा पूर्ण कलर आहे ना ते चेंज झालेला पाहिजे. म्हणजे कच्चा पण राहिलेला नाही पाहिजे. की तुपामध्ये तुम्हाला माहिती आहे की जे काही पण आपण परतल्याच्या नंतर खूप असं सुगंध वास वगैरे येतो, टेस्ट खाण्याला पण खूप अशी टेस्ट येते. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, पूर्ण असं कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. तर तुम्ही तर पाहिलं असेल की आपलं जे आहे ना रताळे पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. तर चांगल्यापैकी आपलं जे आहे ना रताळे चांगल्यापैकी त्याला म्हणजे जे कलर आहे ते आलेला आहे. तर आपण आता काय करूया, जे आपण दूध गरम करून ठेवलेलं आहे ना ते आता घेऊया. जवळपास दूध आपलं ना कोमट झालं होतं, असं नाही की गरमच पाहिजे. दूध थंड झाल्याच्यानंतर मग तुम्ही टाकू शकता, गरम गरम पण टाकू शकता, असं काही नाही की गरमच पाहिजे थंड पण पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या काजू आणि बदाम आणि त्याच्यासोबतच रताळे जे आहे ना तर आपण त्याच्यामध्ये दूध ॲड केलेलं आहे. तर आता जर तुम्हाला पाणी हवंय तर टाकू शकता. मी थोडंसं अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता तुम्ही म्हणता इथं अर्धा ग्लास म्हणजे पाणी काय ॲड केलंय, की जेणेकरून काय होतं रताळी शिजायला हवेत ना, त्यासाठी मी इथं पाणी ॲड केलेलं आहे, की ते पाणी जे आहे ते आटणार आहे आणि जे दूध आहे ते आहे तसं राहणार आहे आणि कलर पूर्ण चेंज होतो. तर तुम्ही इथे पाहिले असेल की आता आपल्या दुधाला चांगल्यापैकी उकळी आली आणि त्याच्यामध्ये मी काय केले, जी इलायची पूड आहे ती ॲड केलेली आहे. तर तुम्हाला माहितीच आहे आता त्याला काय करायचं, आपलं 5 ते 6 मिनिटं झाकून ठेवायचं आहे आणि जेणेकरून मस्त असं फ्लेवर येईल. तर तुम्ही इथं पाहिलं पण असेल की तर मी जी साखर आहे ते मेजरमेंट कपाने काय केले, जवळपास अर्धा म्हणजे 1 कप, 1 कप इथं मी घेतलेला आहे की चांगल्यापैकी गोडपणा त्याला येईल. तर त्या पद्धतीने तुम्हाला जेवढे गोड वगैरे हवे तुम्ही त्या पद्धतीने गोड इथं ॲड करू शकता. आणि तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे जी आपली <laughs> रताळ्याची खीर आहे ना एकदम छानपैकी कलर आलेला आहे, सुगंधित वास सुटलेला आहे. तर फायनली माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आणि कसं आहे म्हणजे बरं का, की मी प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी एक नवीन काही ना काही घेऊन यायचा प्रयत्न करते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचा पण प्रयत्न करते, की आणि कसं आहे जाऊ द्या की आपल्या व्हिडिओला व्ह्यूज वगैरे येत नाही एवढे काही टेन्शन घ्यायचं नाही. पण माझं टार्गेट असं आहे की मला जेवढं काही येतं मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल, तुमच्याशी शेअर करेल आणि आपला व्हिडिओ पण पुढं असं शेअर करा म्हणजे जेणेकरून लोकांना बरंच काही माहिती होईल.
तर फायनली माझी रताळ्याची खीर झालेली आहे आणि तुम्हाला ही खीर आहे ना कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा.